कार्येषु सर्वदा। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमां देवीं सरस्वतीं चैव ततो जयमुदीरयेत्। सर्वे श्रोताराः सावधाना भवन्तु। एकदा नैमिषारण्ये ऋषयः शौनकादयः प्रपुच्छुर्मुनयः सर्वे सूतं पौराणिकं खलुः। एकदा नैमिषारण्यामध्ये सर्व ऋषीमुनी बसले असता वक्त्यामध्ये श्रेष्ठ असलेल्या महान सुता सर्व ऋषीमुनींनी प्रश्न केला, हे भगवान महान सुता, या दीनांचे रक्षण करणारे तुम्ही आहात. या दीनजनांवर रक्षण करण्यासाठी एखादा छोटासा टोपशी उपाय असेल तर कृपा करून आम्हा सांगावा. सूत सांगतात, मुनिश्रेष्ठ हो, हाच प्रश्न भगवान नारदाला जेव्हा उत्पन्न झाला तेव्हा जे काही साध्य झाले ते तुम्हाला मी सांगतो, ते शांत चित्ताने का. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात भारतात आले. त्या ठिकाणी सर्व लोक आपल्या पूर्वीच्या पापकर्मानुसार अनेक प्रकारचे दुःखे भोगीत आहेत असे पाहून त्यांच्यावर कृपा करण्याच्या हेतूने भगवंताकडे नारदानी धावा गेला. मंगलम भगवान विष्णू मंगलं गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरी अशी भगवंताची स्तुती केली. भगवंत प्रसन्न झाले. नारदास म्हणाले, हे नारदा, तू इथे कशासाठी आलेला आहेस? तुझ्या मनामध्ये काय चालू आहे ते कृपा करून मला सांग. त्यावेळेस भगवंतास नारद मुनी म्हणतात, हे भगवंता, या पृथ्वीतलावर अनेक प्रकारचे लोक राहतात, पूर्वीचे पापकर्म भोगतात. या दुःख निवारणासाठी छोटा टोपशी उपाय असेल तर कृपा करून आम्हास सांगावा. त्यास भगवंत सांगतात, ऐक नारदा, तू जो प्रश्न केलायस तो अतिशय सुंदर आहे. जगाच्या कल्याणासाठी हा प्रश्न आहे. या कलियुगामध्ये लवकर फळ देणारे सत्यनारायण नावाचे व्रत आहे. हे व्रत जो कोणी मनुष्य भक्तिभावाने श्रद्धेने करेल त्याचे निश्चित मी दुःखे कमी करेल. असे भगवंताचे वाक्य ऐकल्यानंतर <clears throat> Narad मुनी पुन्हा प्रणाम करून विचारतात, हे भगवंता, हे सत्यांचे व्रत कसे करावे, कोणत्या काली करावे ते कृपा करून आम्हास सांगावे. भगवंत सांगतात, ऐक नारदा, मनामध्ये भक्ती श्रद्धा ज्या दिवशी उत्पन्न होईल अशा दिवशी सत्यांचे व्रत करावे. चौरंगावर गणपती वरुणाची स्थापना करावी. नवग्रह दशदिक्पाल्यांची स्थापना करून मधोमध विष्णूचे षोडशोपचारे पूजन करावे. भगवंताला सपादसा नैवेद्य अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा, साखर न मिळेल तर गूळ घ्यावा. याप्रमाणे सव्वा या प्रमाणात तो नैवेद्य भगवंतास अर्पण करावा. सर्वांना प्रसाद द्यावा, स्वतःही सेवन करावा. अशा प्रकारे जो कोणी हे व्रत करेल त्याचे मी निश्चित दुःखे कमी करेल असे भगवंताने पहिल्या अध्यायामध्ये सांगितले आहे. अन्य काय सांगू? श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रत कथायां प्रथमोऽध्यायः. सत्यनारायण भगवान की जय.
त्यानंतर भगवंतास पुन्हा नारदमुनी प्रणाम करून विचारतात, हे भगवंता, या कलियुगामध्ये हे व्रत सर्वात प्रथम कोणी आचरण केले ते कृपा करून आम्हाला सांगावे. भगवंत सांगतात, ऐक नारदा, सुंदर अशा काशी नगरामध्ये शतानंद नावाचा एक ब्राह्मण पूर्वीचे पापकर्म भोगत असता त्याचे भोग कमी करण्यासाठी भगवंताने एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन त्याला विचारले, हे ब्राह्मणा, तुझी अशी दशा कशामुळे झाली? तो म्हणाला, माझ्या पूर्वीच्या पापकर्मानुसार मला हे सर्व दुःख भोगावे लागत आहे. या दुःख निवारणासाठी छोटा टोपशी उपाय असेल तर कृपा करून आम्हाला सांगावा. भगवंत सांगतात, ऐक नारदा. त्यावेळेस त्याला सांगितले, भगवंत रूपी ब्राह्मण त्याला सांगतात, या कलियुगामध्ये लवकर फळ देणारे सत्यनारायण नावाचे व्रत आहे. तू लवकर सत्वर आचरण कर, म्हणजे तुझे दुःखे नाश होतील. वृद्ध भगवंत रूपी ब्राह्मणाचे वाक्य ऐकून तो शतानंद भिक्षा मागण्यासाठी गेला. भिक्षेत त्याला जे काही द्रव्य प्राप्त झाले त्या द्रव्यातून त्याने उत्तम प्रकारे पूजेची सामग्री आणून आप्तमित्रांना सर्वांना बोलावून उत्तम प्रकारे भगवंताचे व्रत केले. सर्वांना प्रसाद दिला, स्वतःही सेवन केला. त्या दिवसापासून तो शतानंद धनाने समृद्ध झाला, पुत्र पौत्रादियुक्त झाला. तोच एके दिवशी सत्यांचे व्रत करीत असता जात असलेला एक मोळी विक्या त्या ठिकाणाहून जात असलेला त्या थांबला व राजा त्या शतानंदाला विचारले, हे ब्राह्मणा, तुम्ही कशाचे व्रत करत आहात? या व्रताचे फल काय ते कृपा करून मला सांगावे. शतानंदाकडनं ते व्रताचा विधी जाणून घेतला. मनामध्ये भक्ती श्रद्धा आणून डोक्यावर मुळी घेऊन विकण्यासाठी गेला. जाताना मनामध्ये दृढ निश्चय करत गेला की आज आपल्याला जे काही द्रव्य मिळेल त्या द्रव्यातून आपण सत्यांचे पूजन करायचे, असा मनामध्ये दृढ निश्चय करून तो मुळी विकण्यासाठी गेला. त्या दिवशी त्या मुळीचे त्याला दुप्पट द्रव्य प्राप्त झाले. त्या द्रव्यातून त्याने उत्तम प्रकारे पूजेची सामग्री आणून आप्त मित्रांना सर्वांना बोलवून उत्तम प्रकारे व्रत केले. सर्वांना प्रसाद दिला, स्वतःही सेवन केला. त्या दिवसापासून तो मुळी विक्या सुद्धा धनाने समृद्ध झाला, पुत्र पौत्रादियुक्त झाला व शेवटी तो सत्यनारायण भगवंताच्या सत्यलोकी गेला. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रत कथायां द्वितीयोऽध्यायः. सत्यनारायण भगवान की जय. असी उल्कामुखो राजा प्रजापालन तत्परः. एक उल्कामुख नावाचा एक सार्वभौम राजा प्रजेचे उत्तम प्रकारे पालन करीत असता एके दिवशी नदीच्या काठी सत्यनारायण भगवंताचे व्रत करीत असता एक साधू नावाचा वाणी त्या ठिकाणाहून जात असताना नगराचा राजा काय करीत आहे असे पाहून राजाजवळ गेला. राजाला नमस्कार केला, विचारले, हे राजा, तू धनाने समृद्ध आहेस, पुत्र पौत्रादियुक्त आहेस, तरी कुठल्या अपेक्षेने तू हे व्रत करीत आहेस? तो राजा म्हणाला, मी जो काही आहे ते भगवंताच्या कृपेमुळे आहे. भगवंताचे चिंतन म्हणून भगवंताचे व्रत करीत आहे. तू ही भगवंताचे व्रत कर, म्हणजे तुझे दुःखे नाश होतील. राजाचे हे वाक्य ऐकून मनामध्ये भक्ती श्रद्धा आणून त्या साधुवानाने व्रत करण्याचा दृढ निश्चय केला. घराकडे गेला, भार्येला व्रत सांगितले. उभयता मिळून दोघांनी नवस केला की आपल्याला सत्यान भगवंताचे व्रत करायचे आहे. जेव्हा आपल्याला मुलगी होईल तेव्हाच आपण किंवा संतती होईल तेव्हाच आपण सत्यांचे व्रत करू असे म्हणून दोघांनी नवस केला.
सत्यनारायणाच्या कृपाप्रसादाने त्याची पत्नी लीलावती गर्भवती झाली. तिला 10वा महिना लागताच एक कन्यारत्न प्राप्त झाले. ती शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे वाढत असल्यामुळे तिचे नाव कलावती असे ठेवण्यात आले. मुलीच्या जन्माच्या वेळेस तो सत्यान भगवंताचे व्रत करण्यास विसरला. काही कालांतराने पत्नीने आठवण करून दिली, महाराज, पूर्वी नवस केलेले सत्यांचे व्रत आपण का करत नाहीत? तो म्हणाला, आपण या मुलीच्या लग्नाच्या वेळेस सत्यांचे व्रत करू असे म्हणून सत्यान भगवंताचे व्रत टाळले. काही वर्षानंतर मुलगी लग्नाला योग्य झालेली आहे असे पाहून सुंदर अशा वाणीपुत्राला विधियुक्त रीते कन्यादान केले. त्या कन्यादानाच्या वेळेस त्याला विस्मरण झाले. त्यावेळेस त्याने सत्यान भगवंताचे व्रत केले नाही. रागवलेल्या सत्यांपुढे त्याला शाप दिला. तुला असंख्य दुःख कोसळत असा शाप दिला. तो चंद्रकेतूच्या नगरामध्ये व्यापार करत असता काही काल उत्तम गेला. चंद्रकेतूच्या नगरामध्ये चोरी झाली. चोराने चोरलेले द्रव्य मागून राजदूत येत आहेत असे पाहून ज्या ठिकाणी साधुवानी राहत होता त्या ठिकाणी टाकून चोर पळून गेले. हेच ते दोन चोर समजून राजाने त्या दोघांना बंदिस्त केले. दररोज दगडमातीचे काम करण्यास प्रवृत्त केले. तिकडे कलावती आणि लीलावती घरी अन्न नसल्यामुळे भिक्षा मागू लागल्या. कलावती एका ठिकाणी गेली असता त्या ठिकाणी सत्यांचे व्रत चाललेले पाहून थांबली. प्रसाद भक्षण केला. घरी आली. आईला सांगितले, आई, मी एक सत्यनारायण नावाचे व्रत पाहिले आहे, आपणही सत्यांचे व्रत करू असे म्हणून दोघींनी उत्तम प्रकारे व्रताची सिद्धता केली. पती व जावई लवकर येत असा संकल्प केला. उत्तम प्रकारे व्रत केले. सर्वांना प्रसाद दिला. स्वतःही सेवन केला. त्या पूजेमुळे सत्यानंद प्रभू संतुष्ट झाले. त्या चंद्रकेतूच्या राजाच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगितले, हे राजा, जे दोन वाणी तू बंदिस्त केले त्यांना लवकरात लवकर मुक्त कर, तसे न करशील तर मी तुझा सर्वनाश करेल. राजाने आपल्या स्वशरीरात असणाऱ्या चतुर्भुवनात्मक विराट पुरुषाचे दर्शन घेऊन राजसभेतून त्या दोन्ही वाणीपुत्रांचे जे काही द्रव्य घेतले त्यांना दुप्पट द्रव्य करून दिले व त्यांना घरी जाण्याची आज्ञा केली. ते श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रत कथायां तृतीयोऽध्यायः. सत्यनारायण भगवान की जय. अशी उल्का. त्यानंतर वाटेमध्ये विघ्ने येऊ नये म्हणून ब्राह्मणास पुष्कळ द्रव्य देऊन तो साधू आणि घराकडे निघता झाला. एका ठिकाणी संध्यावंदनासाठी थांबले असता त्या ठिकाणी सत्यानप्रभूंनी त्यांची परीक्षा पाहण्यासाठी का संन्यासाच्या वेशात विचारले, साधू आन्या, तुझ्या नौकेमध्ये काय भरलेले? तो साधू आणि खोटे बोलला. म्हणाला, माझ्या नौकेमध्ये वेली व पाणी भरलेले, आमचे द्रव्य नेण्याची इच्छा आहे का? असे खोटे बोलला. त्याच वेळेस सत्यानप्रभू असले संन्यासी असलेल्या सत्यानप्रभूंनी त्यांना शाप दिला, तुझे बोलणे खरे हो. आणि खरे धनाचे रूपांतर वेली व पानामध्ये रूपांतर झाले. तो मूर्छायमान होऊन जमिनी पडला असता त्याच्या जावाईने सावध केले, महाराज, ज्याच्या शापामुळे आपल्याला लाभले आहे आपण त्याला शरण जाऊ असे म्हणून दोघे उत्तम प्रकारे भगवंता शरण गेले. गतद्रव्य प्राप्त करून घेऊन नदीत नौका लुटून घराकडे निघते झाले. तिकडे कलावती आणि लीलावती पती व जावई येत आहेत असे समजून उत्तम प्रकारे व्रत करू लागल्या. पूजन पूर्ण केले. कलावती मात्र प्रसादाचा त्याग करून पतीच्या दर्शनाचा उत्सुक असल्यामुळे प्रसादाचा त्याग करून बंदरात येऊन पाहते का तिची पती नौका पाण्यात डुबली. सर्वत्र शोकाकुळ झाला, मूर्छायमान झाली. पतीच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय करू लागली. त्याच वेळेस आकाशवाणी झाली, साधुवान्या, तुझी कन्या कलावती प्रसादाचा त्याग करून आलेली आहे, त्यामुळे तिच्यावर दुःख कोसळले आहे. ती जेव्हा उत्तम प्रकारे व्रत करून प्रसाद भक्षण करेल त्याच वेळेस तिचा पती तिच्या स्वजनासह दृष्टीस पडेल अशी आकाशवाणी केली. कलावती घरी गेली, उत्तम प्रकारे व्रत केले, सर्वांना प्रसाद दिला, स्वतःही सेवन केला. त्या पूजेमुळे सत्यान संतुष्ट झाले. तिची पती नौका पाण्यातनं भर आली. मनोरथ पूर्ण झाल्यामुळे त्या नदीच्या काठी त्या साधुवाने परिवारासह सत्यांचे उत्तम प्रकारे व्रत केले, सर्वांना प्रसाद दिला, स्वतःही सेवन केला व शेवटी तो सत्यनारायण भगवंताच्या सत्यलोकी गेला. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रत कथायां चतुर्थोऽध्यायः. सत्यनारायण भगवान की जय. असी अंगध्वजो राजा प्रजापालन तत्परा. हा एक अंगध्वज नावाचा एक सार्वभौम राजा प्रजेचे उत्तम प्रकारे पालन करीत असता एके दिवशी नदीच्या काठी मृगया करण्यासाठी जंगलामध्ये गेला असता तहानेने व्याकुळ होऊन एका वडाच्या झाडाखाली थांबला असता त्याच वडाच्या झाडाखाली गवळी लोकांनी गायी राखत राखत आपण सत्यान भगवंताचे व्रत करू असे म्हणून दगडाचा देव मांडला. वनातील फुले गोळा करून तो जे काही शिदोऱ्या आहेत त्याच एकत्र करून भक्तियुक्त अंतःकरणाने पूजन पूर्ण केले. राजा जो प्रसाद आणून ठेवला. राजाने अहंकारभूत, मी मोठा आहे, मी श्रीमंत आहे, तुम्ही गरीब आहात, तुम्ही क्षुद्र आहात, मी तुमचा प्रसाद कसा ग्रहण करू असे म्हणून प्रसादाचा त्याग केला. त्याच प्रसादाच्या त्यागामुळे त्याच्यावर असंख्य दुःख कोसळले. त्याचे सर्व राज्य परचक्रामुळे ग्रासले गेले. तो दीनवान होऊन पृथ्वीवर फिरू लागला. एके दिवशी एका ठिकाणी गेला असता त्या ठिकाणी सत्यांचे व्रत चाललेले पाहून थांबला. प्रसाद भक्षण केल्यानंतर त्याला स्मरण झाले की पूर्वी आपण सत्यान भगवंताच्या प्रसादाचा त्याग केला, त्यामुळे आपल्याला दुःख कोसळले आहे, तेव्हा आपण सत्यान भगवंताचे उत्तम प्रकारे व्रत करू असे म्हणून ज्या ठिकाणी गवळी लोकांनी पूजन केले त्याच ठिकाणी गेला. त्या गवळी लोकांना एकत्र केले, दगडाचा देव मांडला, वनातील फुले गोळा करून जे काही शेदुरे आहेत त्याच अर्पण करून भगवंताचे यथासांग पूजन पूर्ण केले. त्या पूजेमुळे सर्वांना प्रसाद देऊन स्वतःही सेवन केला. त्या पूजेमुळे सत्यान संतुष्ट झाले. त्याचे गतद्रव्य हळूहळू प्राप्त होत गेले. तो धनवान झाला, पुत्रवान झाला व राजा समृद्ध झाला व शेवटी तो सत्यान भगवंताच्या सत्यलोकी गेला. याच पूजेला कोणी काल, कोणी ईश, कोणी सत्यदेव असे म्हणतात. ही सत्यनारायणाची कथा नुसती श्रवण करण्याने देखील सत्यनारायण भगवंताचे उत्तम प्रकारे व्रत केल्याचे पुण्य मिळेल. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रत कथायाम.